नमस्कार. ओम गण गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. गणपतीची पूजा करताना गणपतीला पहिल्यांदा दुर्वा वाहिल्या जातात. दुर्वांबरोबर लाल जास्वंदीचे फूल, मंदारची फुले व क्षमी वृक्षाची पाने वाहिली जातात. सगळ्यात महत्त्वाचे दुर्वा आहेत. गणपतीला दुर्वा का वाहतात? एकवीस दुर्वांची मिळून केलेली जुडी गणपतीला अर्पण का केली जाते? गणपतीला दुर्वा वाहण्यामागे काय आख्यायिका आहे, काय शास्त्र आहे, ते थोडंसं जाणून घेऊयात. गणांचा अधिपती गणपती. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्वच कार्याच्या सुरुवातीला गणपतीची संकटमोचन म्हणून पूजा केली जाते. विघ्नहर्ता म्हणून त्याला पूजले जाते. गणपतीला दुर्वांची जुडी वाहतात, त्यामुळे गणपती प्रसन्न होतो असा मानस आहे. गणपतीला दुर्वा खूपच प्रिय आहेत. एकवीस दुर्वांची मिळून केलेली जुडी गणपतीला अर्पण केली जाते. गणपतीच्या डोक्यावर दुर्वा वाहतात, यामागे एक आख्यायिका आहे. ऋषीमुनी आणि देवता यांना अनलासूर नावाच्या राक्षसाने खूप त्रास द्यायला सुरुवात केली. अनल या शब्दाचा अर्थ अग्नी. देवतांच्या विनंतीनुसार गणेशजींनी त्या असुराला गिळून टाकले. त्यामुळे गणेशजींच्या पोटात आग उसळली, जळजळ होऊ लागली. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरव्यागार दुर्वांच्या जोड्या गणेश गणे गणेशजीच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस जोडी गणेशाला खायला दिल्या. त्यावेळी अथक प्रयत्नानंतरही गणेशजां गणेशजींच्या पोटातली न थांबलेली जळजळ ही दुर्वा खाल्ल्यामुळे कमी झाली. त्यावेळी यापुढे मला दुर्वा अर्पण करण्यास हजारो यज्ञ, व्रते, दान व तीर्थयात्रा केलेचे पुण्य भक्तांना मिळेल असे गणराया म्हणाले. म्हणूनच गणपतीला दुर्वा मनोभावे वाहिल्या जातात. तसे दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. पोटातील दाह, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी दुर्वांचा वापर केला जातो. ओम गण गणपते नमः. आजची ग छोटीशी माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन माहिती व कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.